मनाचं रडणं डोळ्यांनी दिसत नाही, पण psychology सांगतं. कधी असा माणूस भेटलाय का जो सतत हसतो पण डोळ्यात काहीतरी वेगळंच असतं? किंवा कोणी खूप शांत बोलतो पण त्याच्या शब्दांमध्ये हलकं घाबरलेपण असतं. मित्रांनो, प्रत्येक माणूस काहीतरी लपवतो आणि त्याला ओळखायचं असेल तर बघा नाही, वाचायला शिका. एक, डोळे जे खोटं बोलत नाही. जर समोरचा तुमच्याकडे बघून बोलत नाही तर तो काहीतरी टाळतोय, तुमचं किंवा सत्य. डोळे नुसते हलले तरी भावना सांडतात. म्हणून FBIच्या ट्रेनिंगमध्ये हेच पहिलं शिकवलं जातं, Don't just hear, observe their eyes. दोन, पाय सांगतात जास्त. हो, पाय. जर व्यक्ती तुमच्याशी बोलत असताना त्याचे पाय दाराकडे वळलेले असतील तर त्याला जाण्याची घाई आहे. फक्त शरीर नव्हे, त्याचं मनही तुमच्यात नाहीये. तीन, बोलणं टू परफेक्ट, बिवेअर. जर कुणाचं उत्तर खूप तयार सारखं वाटतंय किंवा तो अगदी परफेक्ट टोनमध्ये बोलतोय तर शक्यता आहे ते प्लॅन केलेलं आहे. रिअल लोक अडखळतात, थांबतात, विचार करतात. खोटं बोलणारे फ्लुएंट असतात, टू फ्लुएंट. चेहरा काही वेळा उघड करतो सगळं. मायक्रो एक्सप्रेशन, एका सेकंदापेक्षा कमी वेळ, तेवढ्यात दुःख, भीती, राग बाहेर पडतो. म्हणून तो कितीही लपवो, तुम्ही त्या फ्रॅक्शनमध्ये सगळं पकडू शकता, जर डोळा ट्रेंड असेल तर. पाच, शांततेतली ओरड ऐकलीत का कधी? कधी कोणी एकदम शांत होतो तेव्हा लोक म्हणतात काय नाही झालं, पण मानसशास्त्र म्हणतं stillness is often the loudest scream. बोलणं बंद झालं म्हणजे मन खूप काही बोलायला धडपडतं. फक्त शब्द नाही, मन वाचायला शिका. निष्कर्ष, माणूस खोटे बोलतो पण त्याचं शरीर, त्याचे डोळे, त्याच्या हालचाली कधीच खोटं बोलत नाहीत. समोरच्याचं मन सजायचं असेल तर तुम्हाला बोलायला नाही, बघायला, ऐकायला आणि फील करायला शिकलं पाहिजे. एंडलाईन. आजपासून फक्त बोलू नका, माणसं वाचायला शिका. कारण सच्च्या नात्यांची सुरुवात समजून घेण्याने होते आणि ते खरंच असतं psychologyवर बेतलेलं. फक्त एंटरटेनमेंट नाही, हे उपयोगात येणारं ज्ञान आहे. फॉलो करा, शेअर करा.